Yes sir.
Okay sir.
Yes sir, आपण कुठून आहात, पूर्ण नाव, आपला परिचय आणि या फॅमिली सोबत किती दिवसापासून आहात? येस.
माझं नाव पंकज हरिभाऊ कांबळे, ते अं, विदर्भ, वाशिम. माझं गाव गिरोली आहे. मी या फॅमिलीमध्ये मला येऊन दोन वर्ष पूर्ण झाले सर.
येस.
माझी जी म्हणजे वर्कआउट करायसाठी पहिले सुरुवात करायला लावली.
येस.
त्याच्यानंतर माझं वेट म्हणजे शंभर केजी होतं पूर्ण.
येस सर, तुम्हाला सुरुवातीला सर सुरुवातीला विश्वास होता का तुम्हाला वजन कमी होईल शंभर किलो असं?
पूर्ण शंभर. मला म्हणजे थोडा पण विश्वास नव्हता, एक टक्का पण विश्वास नव्हता माझं वेट कमी होणार म्हणून.
येस. येस.
कारण की मी डेलीमध्ये पाच ते सहा किलोमीटर माझं चालण्याचं हे होतं डेलीमध्ये. मला भरोसाच नव्हता माझा, पण वजन कमी करण्याचं एकमेव हे जे आहे आपलं न्यूट्रिशन, जे आपला आहार आहे, या न्यूट्रिशनमुळे फक्त फक्त या न्यूट्रिशनमुळेच आपलं वेट कमी होऊ शकतं.
येस सर, आपण येस.
आपण किती बी वर्कआउट केलं, वर्कआउट करून काही फायदा नाही. मसल लॉस करण्यामागे आपण बस मसल लॉस करतो आपल्या स्वतःच, म्हणजे एनर्जी जे आपली गमावतो सगळी टोटल. जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर याच्यापासून होतंय. हे आपला आहार, हे आपण आपल्या बॉडीला आहार दिला ना तर आपल्याला वजन कमी करण्यासाठी कोणीच थांबवू शकत नाही.
येस सर, आपण टोटल किती वजन कमी केलंय?
मी तीन महिन्यामध्ये माझं पस्तीस किलो वेट लॉस केलेला आहे सर.
जबरदस्त, खूपच छान.
Formula formula two, formula three
yes.
आणि आपलं जे ट्वेंटी फोर हायड्रेट आहे, ट्वेंटी फोर रिपीट आहे, हे सगळं यूज केलं. कारण की याच्यापासून जे सेल्स जातात आपले, ते सेल्स आपल्याला ट्वेंटी फोर हायड्रेट मध्ये मिळतात. कारण की ते जर आपण घेतलं नाही त्यांना आता.
येस.